माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आघाडीने महाशक्ती निर्माण करू. ही जी आघाडी आहे आणि काय म्हणते युती आहे, आमची शक्ती राहील आणि ते जनतेची शक्ती राहील.
पण कधीपर्यंत घोषणा होईल आणि कोण कोण असणार आहे त्यामध्ये?
उद्या आता आमची एक बैठक आहे, ज्यात राजूजी शेट्टी, संभाजीनगर राजे आणि आंबेडकर, प्रकाश आंबेडकरचे चुलत भाऊ जयदेव का कोट्टा आंबेडकर, हा राजदत्त आंबेडकर वगैरे आणि काही मुस्लिम संघटन पण आहे त्यांचे, त्याचे वैचारिक बैठक आमची होईल.
राजदत्त राजदत्त आंबेडकर.
मुद्दे उद्या सगळे क्लिअर होईल आणि ते मुद्दे घेऊन आपण निवडणुकीत जाऊ. MIMची प्रखरता आम्हाला सहज शक्य होणार नाही पचवणं आणि ते लोकांना पण होणार नाही. म्हणून धार्मिक कटुता निर्माण करणारे कोणतीही पार्टी असू द्या, तिथं थोडंसं आम्ही दूर राहण्याचा प्रयत्न करतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.